तुषार संतोष होत नाही मला लग्नाच्या आम्ही दाखवून माझ्यावर शारीरिक अत्याचार केलेला आहे शारीरिक संबंध ठेवले मला खोटं बोललं त्याने आणि दस साहेबांचं नातेवाईक म्हणूनच त्याने विश्वासात घेतलं दस साहेबांचे नातेवाईक म्हणूनच त्याने नाही का माझ्यावर दबाव टाकला राजकीय दबाव आणि मला म्हणजे सेशन कोर्टने जामीन करलं त्याचा तर हायकोर्टामध्ये अपील केलं पण नेमकं म्हणजे पो, जे पोलीस अधिकारी आहेत ना माझे तपास अधिकारी त्यांनी मला फर्स्ट हेअरिंगपासून दूर ठेवलं त्या कोर्टापासून ते कोर्टा पण खोटं बोलून मला तिथं हेअरिंग आहे म्हणून बोलवलं माझ्यावर माझ्याकडून एक दोन कागदपत्रावर सह्या पण करून घेतल्या आणि नाही म्हणाले हेअरिंग नंतर असेल तेव्हा सांगाल मग सुरेश धसांचा दिसतोय ना डायरेक्टली कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आम्ही धस आहे तर आम्ही माणसं आहे माणसं करून एवढ्या घाण घाण दिल्यात मला रेकॉर्डिंग वगैरे सगळे मी त्या न्यूज पाठवलेले आहेत नितीन कोकणे विकास दस आणि तुषार कोकणे आष्टी पोलीस स्टेशन घटना दोन हजार नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार एकवीसला आणि ते व्यक्ती आला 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 होता एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये आणि मी पोलीस स्टेशनला दोन हजार uh, मे दोन हजार चोवीसला गेले होते सॉरी दोन हजार तेवीसला गेले होते आणि uh, मेमध्ये गेले तर एक महिना त्या आरोपी आरोपीच्या चुलत्यानं आरोपीला फरार करून ठेवलं आणि तोच पुढं तोच सगळा पुढाकार घेऊन बोलायला लागला तिथं पोलीस स्टेशनमध्ये येऊ येऊ आणि मला मला खूप दबाव टाकला त्यांनी राजकीय लोकांना तिथं पोलीस स्टेशन मध्ये घेऊन येऊ लागला पुन्हा त्याच्या नातेवाईकांना घेऊन घेऊन आला आता, आता एकतर त्यांनी माझ्याशी लग्न ना करावं नाहीतर मग त्याला योग्य ती कारवाई होऊन शिक्षा व्हावी हो